सुरुवातीला अंदाज सांगतो. पाऊस पाहिजे का तुम्हाला? कार्यक्रम झाला की सुरू करणार. अंदाज सांगतो, 26, 27, 28, 29, 30 तारखेपर्यंत दररोज एक दिवस आड नुसत्या तुमच्या गावातच नाही तर समजा उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे आणि सगळ्याची पेरणी होणार आहे. म्हणून ही आनंदाची बातमी घ्यायची. आणि सर्व शेतकऱ्याला सांगतो, शेतकऱ्यांना घाबरू नका, दुष्काळ काही पडणार नाही. आणि ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो ना, त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस तुमच्या उस्मानाबाद जिल्ह्याला पडतो. म्हणून ही एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी. तर या ठिकाणी संपूर्ण राज्याचा अंदाज सांगतो. म्हणजे आमच्या इकडे आता सध्या पाऊस चालू आहे बघा, म्हणजे आता फोन आलता, रात्रीपासून पाऊस चालू आहे. तर कालपासून पाऊस कुठून सुरू, मी मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं नागपूरकडून पाऊस येणार आहे. नागपूरला 2 दिवस झाला पाऊस चालू आहे. नागपूर, भंडारा, वर्धा, अमरावती, वाशिम, तसेच विदर्भ, पूर्व विदर्भ आणि त्याच्यानंतर आता ते पाऊस तुमच्याकडे दुपारी म्हणजे आपला कार्यक्रम झाला की लगेच रिमझिम पाऊस सुरू होणार आहे. आणि रात्री त्याला दोन चांगला 8च्या नंतर चांगला पडणार आहे आणि 1-2 वाजता परत रिमझिम पाऊस येणार आहे. उद्या पडणार आहे, परवा पडणार आहे आणि तुमची पेरणी होणार आहे. आणि शेतकऱ्याला एक माझी विनंती, जमिनीमध्ये एक ईट वर गेली की लगेच पेरणी करायला काही हरकत नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आता 24 जून पासून तर 3 जुलैपर्यंत राज्यात दररोज एक दिवस आड सगळीकडे पाऊस पडणार आहे, सगळ्याची पेरणी होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 27-28 जूनला मुंबई, नाशिक सह मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तुमच्या भागात देखील काही काही ठिकाणी खूप पाऊस पडणार आहे. तुम्हाला जास्त पाऊस म्हणजे 27, 28, 29चा खूप मोठा पाऊस असणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. हा झाला फक्त 10 दिवसात.